आपल्या समवेत अभिजित भाई आहेत. अभिजित भाई नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, आज पुन्हा एकदा सर्जा फायनल गुलालाचा मानकरी ठरलाय.
आनंदही खूपच, आपल्याला गुलालाचा असला तरी आनंद असतो खूप.
आज पैरेकरी कोण होतं सर्जाचा?
अं, दुर्गा म्हणून होता गाण्याचा.
बर, पायरा करताना दुर्गामध्ये काय पाहिलं?
नाही, त्याचा पळ मला आवडला होता. मी मागच्या मैदानाला गेलो होतो, त्यावेळेस बकासूर देवाबर पळला होता, त्यावेळेस बघितलं मी.
बर, हां
पळ चांगला पळत होता. म्हणजे मी सीमेला ते सहा नंबर तासा होते आणि मी कडेला होतो त्या साईडला, त्यावेळेस मी बघितला होता.
बर
म्हणून आमचं नियोजन झालं थोडंसं एकाबर चालतं, पण ते पिसकटलं, म्हणून मग ते आठवलं, मग त्यांच्यावर केलं नियोजन.
बरं, म्हणजे प जे नियोजन सध्याच्या घडीला करताय तुम्ही, जी तुमच्या पाहणीतनी जे नियोजन होत आहेत, सर्जाला कुठला जोडीदार पैरेकरी योग्य रीतीने पळून तो फायनलला गुलाला मानकरी होऊ शकतो, हा अभ्यास कामी येतोय म्हणायचं.
हो हो, त्यात काय प्रॉब्लेम आहे, सरजा झेपा टाकत पडतो मो मोठ्या, त्याला ते झेपा टाकत पडल्यावर ते त्याच शैलीचा बैल जर पडला तर तो बरोबर घेऊन जातो, असं गणित आहे त्याचं.
बर बर
म्हणून आणि आम्ही जास्तीत जास्त जोट्याला जोटं बघतो.
हां,
जोट्याला जोटं असलं का नाही की काय टेन्शन राहत नाही. ते खा
आज गाडी कोणी चालवली?
छोट्याने मारली होती गटाला, ते थोडा छोट्याचा काहीतरी प्रॉब्लेम झाला, त्यामुळे छोट्या गेला होता.
हं.
मग ते विठ्ठलांनी सनीला सांगितली, विठ्ठलांनाच बसा म्हणलेलं, पण त्यांची लगेच गाडी होती नंतरच्या सीमेत, त्यामुळे मग ते सनीला पाठवलं, सनीने मारली.
हं. हं. हं.
मग ते आम्ही अमर तात्याला फोन केला होता, सीमेला <laughs> नव्हतं त्यावेळेस, मग ते अमर तात्या बी आला.
बर बर. हं.
मग आता अमर तात्याला नाराज करताना अमर तात्याला मग म्हणलं फायनलला बसा नाही, आपल्याला सगळ्यांना आमच्याकडून आप्पांना सुद्धा बसवायचं राहिले, आप्पांना सुद्धा बसवणार आहे आम्ही गाडी.
सगळ्यांना संधी देत आहे. हं. बरं, आपण
आज आमचं काय नाही की आप्पांना बी असं काय गैरसमज आप्पांचा नको, आप्पा सुद्धा गाडी चांगली मारतात.
हं. हं.
फक्त आता सिच्युएशन अशी होती की त्यामुळं थोडेसे निर्णय घेऊन थोडं थांबवावं लागेल, कारण परत कधी दुर्गा आणि सर्जाची गाडी पळेल त्या शंभर टक्के मी आप्पांना गाडी हा करू.
कारुंड्याच्या आपण. आता बऱ्याच आम्ही मुलाखतीमध्ये आज गुलाल झाला, आज कसं पळलं हे विचारत असतो. ज्यावेळेस तुम्ही मैदानात नसता, सर्जाला तुम्ही गॅप देता दोन तीन दिवसात, त्यावेळेस तुम्ही काय करता हो? एक बैलगाडी मालक म्हणून तुमचे काय असतो दिनचर्या?
आमचा दिनचर्या हीच असतो, आम्ही त्याला आराम लय देतो.
नाही, तुमचं काय असतं एक बैलगाडी मालक म्हणून?
बैलगाडी मालक म्हणून आमचं
बैलगाडी शर्यतीकडे किती लक्ष देता तुम्ही घरी गेल्यानंतर?
म्हणजे जरी मैदान असेल तर आमच्या घरी मैदान चालूच असतं, म्हणजे आम्ही जरी मैदानात नसलो तरी आपला सर्जा पळाय नसला तरी असतो आप, म्हणजे आम्ही तिथं लाईव्ह बघत असतो, कोण किती पळला आहे, कोण किती नाही पळला, कोणाचा काय प्रॉब्लेम झाला आहे, कोणाचा काय प्रॉब्लेम करतो.
हां बरं, आणि नंतर जर मैदान हां हां बरं, हां, घरकामाचा
शेवट अभ्यास केल्याशिवाय सुद्धा आपण ह्यात उतरू शकत नाही.
बरं, आणि मग त्यानंतर घर
घरगुती असतील ती असतात ना, मी दुकानावर जातो परत, दुकानावर असतं थोडंसं थोडंसं प्लॉटिंगचं असतं माझं, ती थोडंफार बघतो.
हां, आणि शेती व्यवसायाकडे कसं लक्ष द्या?
शेतीकडं ते का माणसं आहेत बघायला.
हां
मी दुपारी तीन वाजता सकाळी उठल्या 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 रात्री मी किती एकला दोनला झोपलो ते कॅमेऱ्यात सर्जा माझ्या बघितल्याशिवाय झोपत नाही, आणि सकाळी यात्रेनं उठल्या उठल्या पहिलं ती बघितल्याशिवाय उठत नाही.
बरं बरं. म्हणजे दादा तुम्ही सर्जा मैदानात पळायला नसला तरी सर्जा आता पळणार आहे दोन तीन दिवसांनी, त्याचं सगळं नियोजन माइंडमध्ये ठेवूनच सगळं विचार कायम कंटिन्यू चालू असतो.
हो हो म्हणजे त्याला काय झालंय, काय करायला पाहिजे, त्याचं खाद्य कुठं कमी केलं पाहिजे, कुठं वाढवलं पाहिजे, हे सगळं नियोजन आम्ही करत असतो.
बरं. हां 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 नियोजन आपण करत असता. त्याचबरोबर विशेष म्हणजे यामध्ये त्याचबरोबर आता हे सगळं तुम्ही नियोजन करता आणि हे नियोजन करत असताना की कुठल्या दिवशी तुमचा पायरा ठरलेला असतो? आता समजा आज तारीख आहे बारा बारा ऑगस्ट, आता बारा ऑगस्ट नंतर सर्जा कुठल्या मैदानात पळणार आहे?
आता पंधराला पडणार आहे परत चौधरवाडीचे,
म्हणजे कुठल्या? चौधरवाडीच्या फाटी. हां, म्हणजे चौधरवाडीची फाटी तुमचा एक नंबर झालेला लकी तुम्हाला. आता त्याचं नियोजन कधी केलं तुम्ही?
त्याचं नियोजन आधीच झालंय.
आधीच झालं. म्हणजे एकूण किती मैदानांचं अगोदर नियोजन होतं?
तसं काय नाही, आपलं काय गणित असतं, आपल्या जर डोक्यात बैल लागत असेल तर मी पंधरा दिवस पूर्वी आधीचा सुद्धा पायरा आज करून ठेवतो.
हां, बर बर
हे काय ना, हा बैल आपल्याला चालतोयच, तर आम्ही ते करतो.
बर
आमच्या डोक्यात नाही, आपल्या डोक्याला एकदा बैल लागला, आपल्याला डोक्यात असतं बाबा ह्या सरच्याला बैल नियोजन होऊ शकतंय, पळतोय चांगला, तर मग ते आम्ही करतो.
हां हं
असं काही नाही की आज मैदान झालं की मग तिथं जे पळेल ती बघायचं आणि मग पायरा करा, आज काय नसतं आमचं.
हां.
आमचं असतं नियोजन आधी म्हणलं.
त्यामुळं परफेक्ट नियोजन, सगळं टाइम टेबल, शेड्यूल सगळं आखल्यामुळं सर्जा कायम गुलालात राहतोय का?
नियोजन म्हणजे तीच मागं बी मी सांगितलं, मी किती वाजू द्या, मी गावाला गेलो तरी माझे फोन असतात, हे खायला घातलंय का, ती खाल्लंय का, किती खाल्लंय, खायला किती घाल, त्याला खुराक किती टाकली, त्याला अजून काय त्याचं टॉनिक वगैरे काय द्यायचं ते दिलंय का, सकाळीसुद्धा फोन असतो, खाल्लंय का त्याने, खुराक खाल्ली का, पाणी किती प्यालाय, किती बादल्या पाणी प्यालाय सकाळपासून, हे सगळं मी डिटेल्स विचारत असतो.
हं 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 हां हं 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 ते विचारूनच मग पुढचं नियोजन करा.
हा पुढचं नियोजन असतं. ते जरा जरी आम्हाला थोडासा हे दिसला की आम्ही लगेच लगेच पहिलं नियोजन घेतो त्याचं.
सर्जा तुमच्या दावणीला यायच्या अगोदर कसं असायचं शेड्यूल ना आता शेड्यूल म्हणजे बरंच बदललं.
न बदलणार ना शंभर टक्के सरच्या म्हणजे शेवट आज महाराष्ट्रात नाव आहे त्याचं, त्यामुळं मला तर शेड्यूल त्याचं टाईट ठेवावं लागणार.
हं हं
शेवट त्याच्या नावासाठी माझ्या नावासाठी सुद्धा ठेवावं लागणार.
बरोबर
त्यामुळं त्याला जर तुम्ही शेड्यूल, आज मी पहिलवानकी केली, मी बॉडी बिल्डर, टायमिंगला लय महत्त्व असतं.
बरं
तुमचं जर टायमिंगला जर संध्याकाळी जर तुम्ही त्याला खुराक देत असाल तर संध्याकाळी खुराक गेलीच पाहिजे त्याच्याकडं, ती काही का होईना, असं हो पद्धतशीर करावं लागतं.
बरोबर. काही काय मग सगळं पद्धतशीर सगळं करावं लागतं. हां
आणि सगळं संध्याकाळी मी जरी दुपारी तीन वाजता गेलो तरीसुद्धा मी स्वतः, शंभू स्वतः, आम्ही स्वतः सगळं करतो त्याचं.
हां हं. आणि एखाद वेळेस नियोजन समजा कॅन्सल झालं तर मग त्याचं फ फेर व्यायाम वगैरे कसा असतो?
त्याचा व्यायाम नाही घेत आम्ही बरं का, कारण मध्ये दाट मैदानं झाली एक तीन चार संघच, मग दाट मैदानं झाल्यामुळं आम्ही एकच म्हणतो त्याला आराम करू द्या जरा शेवट आज.
हां हां बरं. मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल आज ही विजयाची गुलालाची मुलाखत आहे, तरी पण हे प्रश्न का काही काहीतरी वेगळं विचारायला हवं आता बैलगाडी मालकांना, तेच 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 नको.
नाही बरोबर आहे ना, तुम्ही म्हणताय ते शंभर टक्के तुम्ही सातत्य ठेवा प्रत्येक गोष्टीत.
हां बरोबर आहे,
कसं होतं, तुम्ही एक महिनाभर करून तुम्हाला लगेच यश नाही मिळणार, तुम्ही त्या गोष्टीत कंटिन्युटी तर पाहिजे.
बरोबर आहे. हं हं
म्हणजे आज मी गुलाल मिळला आहे, मी म्हणजे उद्या दोन चार दिवस नुसतं पडून राहायचं किंवा लक्ष द्यायचं नाही असं नाही होऊ शकत.
हं
आज मी गेलो की त्याचा संध्याकाळचा डाईट, त्याचा खुराक त्याला गेलाच पाहिजे, तर तुमचा बैल पळू शकतो.
बरोबर. बघा म्हणजे विजयाचा गुलाल मिळवायचा असेल तर किती कष्ट असतात आणि किती परफेक्ट नियोजन लागतं ते आपल्याला अभिजित भैयांनी या मुलाखतीच्या माध्यमातून सांगितलेले आहे. अभिजित भैया, तुमचं अभिनंदन, असंच कायम गुलालात राहा. धन्यवाद. आपल्या समवेत आहेत बैलगाडी शर्यत क्षेत्रातील डबल सप्त हिंदकेसरी जॉकी विठ्ठल नाना आहेत. नाना नमस्ते.
नमस्ते.
नाना, काय सांगाल, आज अ, तेजा नवीन चेहरा घेऊनच पळाला, काय स- पायऱ्याच्या विषयी काय सांगाल, कशा पद्धतीनं पायऱ्या करण्यात आला होता?
पायरा यांचा रात्री का काल रात्री ठरलं, मला यांचा अकरा साडे अकरा वाजता फोन आला की मी म्हणलं गाडी कितीत निघाली, त्यावेळेस मी यांनी सांगितले की अशा अशा गाड्या निघाली त्या आणि पायरा फुटला आला.
हां. बर.
मग रात्री साडे अकरा पावणे बारा सांगितलं मला.
बर, साडे अकरा पावणे बाराला सांगितलं.
हां.
सगळ्यांना म्हणजे अं, सगळ्यांना उत्सुकता होती, दुपारीच उत्सुकता होती. गट ज्यावेळेस पळून आला त्यावेळेस सगळ्यांना उत्सुकता होती की मेहरबान कोण आहे.
हं. हां.
मेहरबान अं, परिचित होताच, पण त्यातल्या त्यात आतलं अजून जाणून घ्यायचं होतं कुठं असतो, कोण नियोजन करतात. आम्ही मेहरबानची मुलाखत घेतली, त्यावेळेस मालकांनी सांगितलं की आम्हाला इतका आनंद झाला की स्वतः अं, तुमच्यातर्फे त्यांना अं, बोलावून आलं की आम्हाला पायरा करायचा आहे तुमच्याबरोबर.
हो.
तर काय सांगाल?
नाही, कसं आहे, या लहान बैलच आम्ही बारकी बैल घेऊनच आपलं नियोजन करून व्यवस्थित नियोजन करा, गुलालात राहायला म मानकरी व्हायचं होतं.
हां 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 अं, मेहरबानकडे पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय?
मेहरबानीच्या अगोदर मी ताणला पळवलेला आहे, त्यामुळे बैलाची गॅरंटी आहे की बैल पळतो.
त्या बैलाचं भविष्य काय वाटतंय तुम्हाला?
भविष्य चांगलंच आहे. आता असलं मोठ्या मैदानात राहते म्हणजे अजून कुठं ते राहायचं.
आज अजय शेट आलेत आणि तुम्ही फायनल गुलालाची मानकरी ठरलाय, कसा आनंद आहे? भाऊ आलाय तुमचा.
आनंद आनंद भरपूर आहे, कारण ते परवाच कालच सकाळी मुंबईत पोचले आणि परत रात्री माघारी रिटर्न इकडं आले.
बरं. रिटर्न इकडे आल्यात.
हो.
आणि ह्या फाटीचं तुमचं लक आहे की तुम्ही कायम ह्या फाटीवरती आला,
नाही, जशी मैदान म्हणजे मैदान भरते म्हणजे जशी गाडी ताणतोय ह्या फाटीला, तसं ह्या फाटीला प्रत्येक अड्ड्याला गुलाला मानकरी आहे.
ह्या फाटीवर हां गुलालाचा मानकरी.
हो, भवानवाडीच्या मैदानात.
त्याचबरोबर आज सर्जा सुद्धा गुलालाचा मानकरी ठर ठरलाय फायनलचा, काय सांगाल त्याच्यात?
हो, ठरला. सर्जा चांगलाच पळाला आणि जे आनंद आहे ते उभी राहिला की आम्हाला आनंद वाटतो.
हां, आनंद वाटतो. सात द आज द्विगुणच झालाय सगळा आनंद.
हां. हो.
आता आपण वळूयात अजय शेट यांच्याकडे. अजय शेट नमस्ते.
नमस्ते.
अं, बऱ्याच दिवसानंतर तुम्ही मैदानात आलाय, कसा आनंद आहे आजचा?
हो, नाही, आनंद भरपूर आहे.
अं, द- नियोजन कोणी केलं होतं? अं, मेहरबानला कोणी, अं, मेहरबानच्या मालकाशी कोणी संपर्क साधला, तुम्ही का नानांनी?
अं, हे चु चुकवानी अशोक रविभाऊ.
हां, चिकू भाऊने. बरं, त्यावेळेस तुम्हाला सुचवल्यानंतर काय वाटलं होतं मेहरबानकडे पाहिल्यानंतर? ना
नाही, बघितलं आहे पळा पहिला पळायला नानान पण आणलेला आहे.
हां, कुठं पाहिला होता?
अं, माळशिरसला, पेडगाव बघितलं.
पेडगावला. आज तुम्ही आला तुम हो, मुंबईत पळालेला आहे त्यामुळं, आणि आता इकडे शिरम्यात असतोय अं, पावसाळी सीझनमध्ये.
मुंबईत पळाला आहे भुंगा संघ. हो. हो.
तर अं, आज चिरंजीव पण आल्यात, चिरंजीवला पण नाद लागला, काय सांगाल?
हो. नाही, कॉलेज बघत बघत सापलं असतं.
असतं ना कॉलेज बघ, कॉलेज करतात ना, काय सांगाल, काय आज अं, तेजा राहिलाय फायनल गुलाल, काय वाटतं कसं
हां, हो, कॉलेज आहे. नाही, मोठ्या मैदानात राहतोच तो.
राहतं?
हो.
तुम्ही कॉलेजला कुठं आहे?
मुंबई.
मुंबईला आहे मी.
मुंबईला. काय चर्चा होती?
काय त्याच्यात कॉलेजला कॉलेजला वगैरे गेलं तर माणसं पोरं लोक बोलतात की हां, त्याचा मालक वगैरे आला असं.
तेजाविषयी हां, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये. बरं, मग कसं वाटतं त्या?
हो, तिथं पण त्याची कॉलेजमध्ये पण जाम फॅन फॉलोईंग आहे.
होय, क्रेज खूप आहे का तेजाची?
हो, क्रेज खूप आहे तिथे.
आणि कसं वाटतं की बाबा हे सगळं म्हणजे ऐकल्यानंतर न?
ऐकल्यानंतर मतलब आतून चांगले फील वाटतं की हा बाबा आपला बैल आहे, अख्ख्या महाराष्ट्राला ओळखतं, अख्ख्या मतलब भारतात अख्ख्या नाव आहे, बारा देशात बाहेर नाव आहे त्याचं.
हं. बरं बरं. आणि तुम्ही अं, सगळ्यात जास्त म्हणजे विठ्ठल नानांची जवळचे आहात. अं, विठ्ठल नानांना अं, विठ्ठल नाना तुमच्या वडिलांना भाऊ मानतात.
हो.
हे ज्यावेळेस सम सगळं समजलं कॉलेजमध्ये तुमच्या मित्रमैत्रिणींना, त्यावेळेस कसं म्हणजे विठ्ठल नाना?
हो. नाही, आधी सगळ्यांना पण माहितीच होतं, पण एवढं जे आमचं क्लोजनेस आहे एवढं कोणाला माहीत नव्हतं.
हां, एवढं क्लोज आहे म्हणून माहीत नव्हते.
हो.
बरं. आणि अजून आता नियोजन काय असेल अं, नाना पुढचं आगामी तेजाचं?
त्याच्याच आता नियोजन बघा आता त्याला आराम देऊन काढणार म्हणून एक पाच सात दिवसाचा आराम द्यायला देणार.
कि किती दिवसाचा आराम देणार आहे? अजून आगामी कुठली बैल तुमची कुठल्या मैदानात धावणार आहेत आगामी?
पाच सात दिवसाची गॅप ना आता कुठल्या मैदानात जातात, बिंजोरला जातात का इकडे जातात त्याचं अजून सांगू शकत नाही, नियोजन नाही.
अजून नियोजन नाही झालेलं. बरं, चला नाना, तुमचं अभिनंदन, तुमच्या तुम्हाला शुभेच्छा. असंच कायम गुलालात राहा, असंच तुम्ही तिघंजण एकत्र आलेले न- आनंदात दिसू द्या आम्हाला कायम. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.